माझ्या अजून एक नवीन कथेत आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी नुकताच ड्युटीवरून घरी काही दिवसाच्या सुट्टीसाठी आलो होतो. मला घरी येऊन 2-3 दिवस झाले होते तर आई म्हणाली, मामाच्या मुलाचा वाढदिवस आहे तर आपल्याला जायचं आहे. माझी तर इच्छा नव्हती, पण खूप दिवस झाले आई मामाकडे गेलेच नव्हती. आईच्या बोलण्यावरून मी तिथे जायचे ठरवले आणि आम्ही काही दिवसांनी तिथे पोहोचलो. आम्ही बर्थडेच्या 2 दिवस अगोदरच इथे पोहोचलो होतो. तिथे पोचल्यावर माहीत झाले की बर्थडे हा थोडा मोठा आहे आणि खूप लोकांना बोलावले आहे. माझ्या आईला अजून एक लहान बहीण होती, ती आपल्या नवऱ्यासोबत आली होती आणि त्यांच्यासोबत हे एक मुलगी होती. नंतर मला माहीत झालं की ते माझ्या मावशीच्या नवऱ्याची बहीण आहे म्हणून, आणि ती माझ्या मावशीकडेच राहते. आणि मी तर तिला ओळखलंच नव्हतं, कारण आम्ही खूप आधी भेटलो होतो आणि आता ती पूर्णपणे चेंज झाली होती. पहिल्यांदा आता आमची ओळख असून सुद्धा बोललो नव्हतो. मग असेच कामे करता करता आमचे बोलणे झाले आणि मी तिला म्हणालो, तुला तर मी ओळखलेच नाही, तू फार चेंज झाली आहे. तर म्हणाली, नाही तर. मी म्हणालो, हो ना, अगोदर तू वेगळी दिसत होती आणि आता वेगळी दिसते. तर म्हणाली, वेगळी म्हणजे? मी म्हणालो, अगोदर तू छान दिसत होती आणि आता अगोदरपेक्षा अजूनच छान दिसते. तर ती थोडी लाजरासारखी झाली आणि म्हणाली, हो का? आणि आम्ही बोलू लागलो, आमच्या लहानपणीचा गोष्टी करू लागलो. आम्ही सोबत खूप खेळलो होतो लहानपणी, पण आता माझे वय 24 वर्षे होते आणि ती पण माझ्यापेक्षा 1-2 वर्षांनी कमी जास्त असेल. आणि ते म्हणतात ना, जुने लोक भेटले की फार गप्पा गोष्टी होतात, तसेच आमचे झाले होते. नंतर आईने मला आवाज दिला आणि म्हणाली, मामा तुला बोलवत आहे. तर मी उठलो आणि मामाकडे गेलो आणि ती पण काही कामे करू लागली. त्या वाढदिवसाच्या दिवशी अनेक नातेवाईक आले होते. ती पण मेकअप करून आली. ती फार छान दिसत होती. मी तिच्याकडे पाहून पाहतच राहिलो आणि हळूच तिच्या कानाजवळ जाऊन म्हणालो, तू तर एकदम अप्सरा दिसत आहे. ती पण लाजली आणि हसली. आम्ही सर्वांनी वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा केला आणि सोबत जेवण पण केले. काही पाहुणे रात्रीच निघून गेले होते आणि काही थांबले होते. सर्व एकमेकांसोबत बोलत होते. आता ती आणि मी सुद्धा बोलत होतो आणि 2 दिवसातच आम्ही फार चांगले मित्र झाले होतो. सर्वाचे जेवण झाल्यावर रात्र झाली. सर्व आपापल्या कामाला लागले. कोणी झोपायची तयारी करत होते तर कोणी एकमेकासोबत गप्पा करत होते. आम्ही पण सोबत सर्व जणांनी गप्पा केल्या आणि मला झोप येत होती. मी तिला हळूच गुड नाईट म्हणालो आणि झोपायला गेलो. तिने पण माझ्याकडे पाहून मान हलविली. दुसऱ्या दिवशी हळूहळू सर्व पाहुणे आपापल्या घरी जाऊ लागले आणि आमचे 2 दिवस असेच बोलणे सुरू होते. माझ्या मनात ती बसू लागली होती आणि मामाने तसेच मावशीने मिळून ठरवले की आपण कुठेतरी बाहेर जायचे.
पण मला काही बाहेर जाण्यात इंटरेस्ट नव्हता. आई म्हणाली, तू पण चल आमच्यासोबत. मी म्हणालो, मी नाही येत, कारण मला काही दिवस मिळतात आरामाचे, त्यामुळे मला जास्त फिरणे आवडत नाही. तर आई ठीक आहे म्हणाली. तिला मावशीने चालायला लावलं तर ती म्हणाली, मला थोडं बरं वाटत नाही आहे, त्यामुळे मी येत नाही. तर मावशी म्हणाली, ठीक आहे, तसंही घरी कोणीतरी एक पाहिजे होत, कारण आजीच्या आणि माझा या दोघांचा स्वयंपाक करायला कोणीतरी पाहिजे होते. नंतर मला कळले की तिने मुद्दाम हा बहाणा केला होता. सर्व आपापल्या तयारीत लागले आणि तिसऱ्या दिवशी सकाळी ते निघून गेले. आता आम्ही तिघेच होतो. मला आता फार छान वाटत होते, कारण मला एकट्यात तिच्यासोबत वेळ घालवायला मिळणार होता आणि कदाचित तिला पण हाच वेळ हवा होता. आम्ही आतमध्ये लेटून होतो, आजी बाहेर बसून होती आणि ती किचनमध्ये काम करत होती. थोड्या वेळाने काम करून ती आली आणि माझ्याजवळ बसली. बसताच आम्ही बोलू लागलो. मी तिला म्हणालो, फार छान वाटत आहे, आपल्याला कोणी बोलण्यासाठी आज डिस्टर्ब नाही करणार आहे. ती म्हणाली, तुला तर फारच बोलणे आवडते. मी म्हणालो, फक्त मलाच आवडते का? तर तिने हो म्हणून मान हलवली आणि आम्ही बोलू लागलो. फार छान वाटत होते आपल्या मनातल्या गोष्टी सांगायला आणि ऐकायला सुद्धा. आता खूप वेळ असंच बोलत राहिलो. नंतर आणि आम्ही मिळून जेवण केले आणि आजी आराम करायला गेली. ती कामे आवरत होती. मी लेटून होतो. मला केव्हा झोप लागली कळलेच नाही. मी संध्याकाळी उठलो. तिने मला चहा दिला आणि आपले कामे करू लागली. नंतर आम्ही रात्रीचे जेवण केले आणि आजी आपल्या खोलीत गेली, पण आम्ही बसून होतो आणि आज तर माझा हात आणि तिचा हात आणि आम्ही जवळ बोलत होतो. मला तर हा क्षण खूप चांगला वाटत होता आणि असे वाटत होते जणू खूप दिवसापासून एकमेकांना ओळखतो आणि एकमेकांचे मन समजतो. ती रात्र अर्धी बोलण्यातच गेली आणि त्यानंतर आम्ही आराम केला. दुसऱ्या दिवशी ती आपल्या कामे करत होते आणि मी आजीसोबत बोलत होतो आणि नंतर आम्ही पण बोललो. असंच तो दिवस निघून गेला आणि आता रात्र झाली होती. आम्ही जेवण केले आणि आजी खोलीत जाऊन झोपली. ती सर्व कामेच करत होती आणि तिचे काही वेळाने काम झाले आणि ती माझ्याजवळ बसली. पण आज मला ही वेळ फार वेगळी वाटत होती, कारण आज शांतता जास्त होती आणि आम्ही सोबत, त्यामुळे अजूनही शांतता आम्हाला फार छान वाटू लागली होती. आणि असेच बोलता बोलता आम्ही कधी एकमेकांची होऊन गेलो काही कळलेच नाही आणि आम्ही या शांततेचा आनंद घेऊ लागलो. तिच्या चेहऱ्यावर एक उत्साह दिसत होता आणि मला तिच्याकडे बघून आनंद होत होता. आता तर ती मला प्रतिसाद देऊ लागली होती आणि त्या प्रतिसादामुळे आम्हाला एक वेगळ्या प्रकारचा आनंद जाणवू लागला होता. तसेच आम्ही या आनंदाच्या युगात तल्लीन झालो होतो आणि कालांतराने या आनंदाचे शेवट झाले आणि आम्ही झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी आमचा आनंद दुप्पट झाला होता तसेच संध्याकाळी आई, मावशी आणि मामा सुद्धा आले होते. आता आम्ही वेळ मिळाला की बोलत असतो आणि एकमेकांच्या भेटी घेत असतो. अशाच अप्रतिम गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.